हां.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नवनाथ नागरगोजे. तर आज आपण आलो आहे तर आष्टी तालुक्यातील हरिनारायण आष्टा या गावामध्ये. तर येथील आपले शेतकरी आहेत राजेंद्र भाऊ मिसाळ यांच्या शेतावरती. यांनी शेडनेटमध्ये दोन प्रकारचे काकडीचे वाण लावलेले आहेत. त्यामध्ये धरती कंपनीचं लंच बॉक्स हे एक वाण आहे आणि अदर कंपनीचं एक वाण आहे. तर या वाणाविषयी आज आपण माहिती आणि शेतकऱ्याचं मनोगत घेणार आहोत. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. राजेंद्र जगन्नाथ मिसाळ, राहणार आष्टा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
राहणार?
माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव चौऱ्याण्णव नव्याण्णव दहा एकोणचाळीस.
हं.
तर आपण कुठले कुठले वाण लावले आहेत आणि कोणते वाण लावले ही माहिती कळेल आपल्याला?
हां.
तर कोणते वाण लावले आहेत आणि काय वाटतं आपल्याला?
मी दोन प्रकारचे वाण लावले. तर एक म्हणजे धरती तुमचा एक वाण लावला आहे लंच बॉक्स,
हा हा हा
हं.
आणि अदर एक कंपनीचा दुसरा एक वाण लावला आहे.
हा
हं.
याच्यामध्ये एक मला फरक जाणवला आहे की धरतीचा जो आहे आपला वाण, त्याच्यामध्ये पेऱ्यामधलं अंतर कमी,
हं.
हा
सेटिंग जास्त आहे आणि मालामध्ये शायनिंग आहे,
हा
हं.
मालामध्ये शायनिंग आणि मालाची क्वालिटी कशी वाटली बरं आपल्याला?
शायनिंग आहे आणि क्वालिटी क्वालिटी पण एकदम मस्त आहे.
हा, पेरातलं अंतर कसं वाटलं आपल्याला?
हे बघा, त्याच्यामध्ये पेऱ्याचं अंतर कमी आहे आणि सेटिंग पण बघा,
हां.
सेटिंग आज
एका जागेवर खूप चांगले.
आणि तरी सेम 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 सेम.
कुठे जरी बघितलं तरी तुम्हाला सेम कंडिशन मध्येच माल लागलेला दिसतोय या वाहनाला.
हो,
एकंदरीत अजून काय वाटतं या वाहनामध्ये?
या
हा वाहन लवकर येतो.
आता याच्यामध्ये पेऱ्याचं अंतरमध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रत्यक्षात दाखवा त्यांना.
हा वाण पेऱ्यातलं अंतर एकदम कमी आहे.
हां, हे बघा हे.
आणि हा हा जो हा हे प्रत्येक जागेवर सहा सहा सात सात अशा कळ्या येतात याला.
हं.
ह्या त्या वाहनापेक्षा हा सहा ते सात दिवस लवकर चालू झालाय.
हं.
याची शायनिंग चांगली आहे, वजन चांगलं आहे.
किती तोडे आधी झाले?
तीन तोडे जास्त झाले याचे दुसऱ्या वाहनापेक्षा.
दुसऱ्या वाहनापेक्षा याचे तो तीन तोडे आधी लागले.
हो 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 तीन तोडे.
वन टाइमच लावला होता, एकाच टायमाला.
हो, एकाच दिवशी लावलेला. एक एक सर एकसारखं खत आहे, एकसारखी त्याचे फवारण्या येतात, तरी पण याचं तीन तोडे लवकर झाले तर आणि जास्त माल निघाला याला.
हां हां. ओके.
आजपर्यंत आजपर्यंत आता साडेतीन टन माल निघाला आहे याला.
आतापर्यंत किती माल निघाला ह्याला? साडेतीन टन आज.
हो, आणि त्याचा तर सुरुवात झाली आताशी.
ओके, म्हणजे याचे किती तोडे झालेत आतापर्यंत?
याचे तीन तोडे झाले, चौथा तोडा आज चालू आहे.
ओके, आ, म्हणजे अर्ध्या एकरमध्ये साडेतीन टन निघलं तुम्हाला.
हो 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 अर्ध्या एकरमध्ये.
ओके ओके, चालतंय. आता हे तोडलेलं आहे त्याच्यामुळं वर माल दिसत नाही.